नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे स्टार प्रकल्पांतर्गत उपलब्ध झालेल्या पायाभूत चाचणीचे पेपर्स. यामध्ये आपण यापूर्वी इयत्ता तिसरीचा मराठी विषयाचा पेपर कशा पद्धतीने सोडवायचा याविषयीची माहिती बघितली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता तिसरीचा गणित विषयाचा पेपर कशा पद्धतीने सोडवायचा आहे आणि तो किती गुणांसाठीचा आपल्याला आलेला आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, गणिताची आपली जी चाचणी इयत्ता तिसरीसाठी होणार आहे त्यामध्ये एकूण 10 गुण तोंडी प्रात्यक्षिकसाठी ठेवलेले आहेत, तर उर्वरित 30 गुण हे आपल्याला लेखीसाठी ठेवलेले आहेत. अशी एकूण 40 गुणांची आपली ही परीक्षा या ठिकाणी असणार आहे. यामध्ये तोंडीसाठीचा पहिला प्रात्यक्षिकसाठी दिलेला प्रश्न आहे, समान तसेच वेगवेगळ्या किमतीच्या विविध नाणी नोटा वापरून रुपये 100 पर्यंतची रक्कम 3 प्रकारे तयार करण्यास सांगावे. या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिक्षकांनी आपल्याकडील नाणी व नोटा देऊन 100 रुपये ही रक्कम वेगवेगळ्या नाणी नोटाच्या स्वरूपात त्यांना 3 प्रकारे सांगायला सांगायची आहे. दुसरा प्रश्न आहे, ठराविक रक्कम तयार करण्यासाठी किती नाणी व नोटा लागतील असे प्रश्न विचारावेत. जसं की उदाहरणार्थ रुपये 35 होण्यासाठी 5 रुपयांच्या किती नाणी लागतील, 60 रुपये होण्यासाठी 20 रुपयांच्या किती नोटा लागतील. त्याचबरोबर काही वेगळे प्रश्न देखील या ठिकाणी विचारायचे आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, दिलेल्या त्रिमितीय आकार हाताळून त्याच्या कडा व कोपरे पृष्ठभाग मोजण्यास सांगावे. हा एकूण 3 गुणांसाठीचा प्रश्न आहे. त्यानंतर कोणत्याही 2 त्रिमितीय आकाराच्या वस्तू दाखवून त्याचे भौमितिक नाव विचारावे. जसं की वीट दाखवली तर विद्यार्थ्यांनी या ठिकाणी इष्टिका चिती हे सांगणं अपेक्षित आहे. असा हा 2 गुणांसाठीचा या ठिकाणी प्रश्न असणार आहे. असा हा आपला एकूण 10 गुणांची या ठिकाणी विभागणी दिलेली आहे. त्यानंतर बघा, लेखीमध्ये आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे तो आहे एकूण 5 गुणांसाठी, खाली दिलेली उदाहरणे सोडव. फुले मोज, फुलांची संख्या एकूण संख्या अक्षरात लिही. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी फुलं मोजून फुलांची संख्या या ठिकाणी काय करायची आहे, अक्षरामध्ये लिहायची आहे. 10 आणि या ठिकाणी बघा 7 ही संख्या असणार आहे 17. त्यानंतर पावतीवरील रक्कम अंकात लिहा. या ठिकाणी आपल्याला एक पावती दिलेली आहे, पावतीवरील रक्कम आहे 45 रुपये. या ठिकाणी ते आपल्याला काय करायचे आहे, अंकामध्ये लिहायची आहे. प्रश्न क्रमांक क, योग्य उत्तराचा पर्याय क्रमांक चौकटीत लिही. या ठिकाणी बघा, 2 दशक अधिक 8 एकक बरोबर किती? या ठिकाणी या पर्यायाचं बरोबर उत्तर आहे. या ठिकाणी बघा, 82 जर बघितलं तर 82मध्ये एकक 2 आहे, म्हणजे या ठिकाणी आपला हा पर्याय नसणार आहे. 28मध्ये एकक 8 आहे. त्यानंतर 208मध्ये देखील एकक 8 आहे, परंतु ही संख्या 3 अंकी आहे, म्हणून हा पर्याय देखील नसणार आहे. आपलं उत्तर अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पुढे मोजून बेरीज कर. या ठिकाणी आपल्याला संख्यापट्टी दिलेली आहे, पुढे मोजून बेरीज करायची आहे. 22 अधिक 5, 22च्या पुढं 5 मोजत जायचे, 23, 24, 25, 26 आणि 27, म्हणजे या ठिकाणी आपलं पुढं मोजून उत्तर येणार आहे 27. मागे मोजून वजाबाकी कर. या ठिकाणी 30 उणे 8, 29, 28, 27, 26, 25, 24, 23 आणि 22. आपण यावेळेला 8 वेळा मागे मोजून घेतलं तर आपलं उत्तर असणार आहे 22. प्रश्न क्रमांक चौथा, खाली दिलेली उदाहरणे सोडव. हा एकूण 12 गुणांसाठीचा प्रश्न आहे. पहिला प्रश्न अ, चौकटीत पेक्षा लहान पेक्षा मोठा बरोबर यापैकी योग्य चिन्ह लिही. या ठिकाणी बघा, 24 लहान आहेत 42 पेक्षा. 7 व 5 हे अंक वापरून तयार होणाऱ्या कोणत्याही 2 अंकी संख्या लिही. या ठिकाणी 7 आणि 5 पासून तयार होणारी संख्या 75, 57. त्यानंतरचा बघा पुढचा प्रश्न आहे, बेरीज कर. आपल्याला आडवी मांडणी दिलेली आहे, त्याची उभी मांडणी करून घ्यायची आहे. 5 अधिक 5 10, 10 शिला 0 हातचा आला 1, 4 अधिक 1 5, 5 अधिक 3 8, उत्तर असणार आहे 80. 74 उणे 59. बघा या ठिकाणी 4 एककामधून 9 एकक कमी होत नाहीत, आपल्याला सुट्टा करून घ्यायचा आहे. 7 दशकाकडून 1 सुट्टा केला, या ठिकाणी राहिले 6, या ठिकाणी झालेले आहे 14. 14मधून 9 कमी केले, शिल्लक राहिले 5. 6मधून 5 कमी केले, शिल्लक राहिला 1, उत्तर आलं 15. दिलेल्या संख्या चढत्या व उतरत्या क्रमाने लिही. बघा या ठिकाणी चढत्या क्रमाने लिहित असताना सर्वात लहान संख्या अगोदर लिहायची आहे. याच्यामध्ये सर्वात लहान संख्या आहे 9, त्यानंतर आहे 24, 40 आणि 56. बघा या संकल्पना अधिक चांगल्या पद्धतीने समजण्यासाठी अगदी बारीक बारीक घटकांवर मी व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल आणि हे सर्व घटक अगदी बारकाईने समजून घ्यायचे असतील तर या ठिकाणी तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन सर्व व्हिडिओ पाहू शकता. उतरता क्रम बघा, सर्वात मोठी संख्या, त्यापेक्षा लहान, त्यापेक्षा लहान आणि या ठिकाणी सर्वात लहान. सारंगकडे 52 पोस्टची तिकिटे आणि मनीषाकडे 33 पोस्टाची तिकिटे आहेत, तर दोघांकडे मिळून एकूण किती तिकिटे आहेत? या ठिकाणी बघा, 52 अधिक 33, या ठिकाणी उत्तर येणार आहे 85, म्हणजेच दोघांकडे मिळून 85 तिकिटं असणार आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, समीराने 45 लाडू बनवले व अमितने 19 लाडू बनवले, तर समीराने अमितपेक्षा किती लाडू जास्त बनवले? बघा, या ठिकाणी बनवलेल्या जास्त लाडूंसाठी आपल्याला काय करावं लागणार आहे? 45मधून 19 वजा करावे लागणार आहेत. 5मधून 9 सुट्टे होत नाहीत, 4 सुट्टे करून घेऊया. या ठिकाणी झाले 15, 15मधून 9 कमी केले, या ठिकाणी शिल्लक राहिले 6, 3मधून 1 कमी केला राहिले 2, म्हणजे या ठिकाणी किती लाडू जास्त बनवलेले आहेत? 26 लाडू. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य संख्या लिही. 5, 10, 15, या ठिकाणी 5च्या टप्प्यातील संख्या आहेत, या ठिकाणी येणार आहेत 20. उभ्या, आडव्या व तिरप्या रेषांचा वापर करून कोणतेही चित्र काढ. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी त्यांच्या कल्पकतेनुसार उभ्या, आडव्या, तिरप्या रेषा वापरून या ठिकाणी कोणतेही चित्र काढू शकतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6, खाली दिलेल्या वस्तूंपैकी घरंगळणाऱ्या वस्तू खालील चौकटीत बरोबर अशी खूण करा व घसरणाऱ्या वस्तूखालील चौकटीत चूक अशी खूण करा. बघा, एकूण 2 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. या ठिकाणी दिलेला आहे डस्टर. डस्टर हे काय होत असतं? घसरत असतं, म्हणून या ठिकाणी आपण चूक अशी खूण करणार आहोत. बॉल हा घरंगळतो, लाटणं हे घरंगळतं आणि हा जो बॉक्स आहे तो घसरतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, खालील प्रश्नांची उत्तरे लिही. एकूण 3 गुणांसाठीचा प्रश्न आहे. यामध्ये पहिला प्रश्न विचारलेला आहे, तुझा वाढदिवस कोणत्या महिन्यात येतो? या विद्यार्थ्याने या ठिकाणी आपला वाढदिवस ज्या महिन्यामध्ये येतो त्या महिन्याचा उल्लेख या ठिकाणी करायचा आहे. जसं की या ठिकाणी बघा, जुलै. आज सोमवार आहे तर उद्या कोणता वार असेल? उद्या असणार आहे मंगळवार. भारतीय वर्षाची सुरुवात कोणत्या महिन्यापासून होते? या ठिकाणी भारतीय वर्षाची सुरुवात होते चैत्र महिन्यापासून. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 8, खाली काही खेळणी व त्यांची किंमत दिली आहे, त्यावरून खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. असा एकूण 3 गुणांचा हा प्रश्न दिलेला आहे. बॉलची किंमत आहे 25 रुपये, भोवऱ्याची किंमत आहे 12 रुपये, पतंगाची किंमत आहे 8 रुपये. पहिला प्रश्न आहे, सर्व वस्तूंची एकूण किंमत किती? आपल्याला या तिघांचीही काय करावी लागणार आहे? बेरीज. 12मध्ये 8 मिळवले 20, 20मध्ये 25 मिळवले तर या ठिकाणी उत्तर असणार आहे 45. आपण या ठिकाणी मांडणी देखील करू शकता, उभी मांडणी, आडवी मांडणी, आणि त्यावरून या ठिकाणी आपल्याला रक्कम काढायची आहे. प्रदीपने 50 रुपयांची नोट दुकानदाराला देऊन वरील तीनही वस्तू विकत घेतल्या तर दुकानदार त्याला किती रुपये परत देईल? बघा, या ठिकाणी प्रदीपने दुकानदाराला 50 रुपये दिलेले आहेत आणि आपल्याला माहिती आहे की सर्व वस्तूंची किंमत 45 आहे. 50मधून जर 45 वजा केले तर या ठिकाणी उत्तर येणार आहे 5 रुपये. सायलीकडे 20 रुपये आहेत. तिला वरीलपैकी कोणत्या दोन वस्तू विकत घेता येतील, नावे लिही. या ठिकाणी बघा, 20 रुपयांसाठी 20 रुपयामध्ये आपल्याला येणाऱ्या दोन वस्तू असणार आहेत भोवरा आणि पतंग, कारण बॉलची किंमत तर 25 रुपये आहे. त्यानंतर बघा, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9वा. खालील तक्त्यात विद्यार्थ्यांना आवडणाऱ्या फळांची माहिती दिलेली आहे, त्यावरून खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. हा एकूण 3 गुणांचा प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी विद्यार्थ्यांची नावं आणि आवडणारी फळं समोर दाखवलेली आहेत. अनिताला आवडतो आंबा, केळी, अननस. विराजला आवडतं संत्री, फणस आणि आंबा. अनयाला आवडतो आंबा, द्राक्ष, केळी. अमनला आवडतं आंबा, सफरचंद आणि पपई. आता पहिला प्रश्न विचारलेला आहे, द्राक्षे कोणाला आवडतात? या ठिकाणी बघा, द्राक्षे आवडतात अनयाला. सर्व विद्यार्थ्यांना आवडणाऱ्या फळाचे नाव लिही. म्हणजे असं कोणतं फळ आहे की जे आपल्याला चारही विद्यार्थ्यांच्या समोर दिसतं? तर तुम्ही बघू शकता, अनिताच्या ठिकाणी आंबा आहे, विराजच्या ठिकाणी आंबा आहे, अनयाच्या ठिकाणी देखील आंबा आहे आणि अमनच्या ठिकाणी देखील आंबा आहे. म्हणजे सर्वांना आवडणारं फळ आहे आंबा. केळी आवडणाऱ्यांची संख्या पपई आवडणाऱ्या पेक्षा कितीने जास्त आहे? आता बघा, केळी आवडणाऱ्या मुलांची संख्या आहे 2 आणि पपई आवडणाऱ्या मुलांची संख्या आहे 1, म्हणजे कितीने जास्त आहे? 1ने. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी पायाभूत चाचणीचा इयत्ता तिसरीचा गणिताचा पेपर कसा सोडवायचा याविषयीची माहिती घेतली. यानंतर आपण इतर इयत्तांचे देखील पेपर कशा पद्धतीने सोडवतात हे बघणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि काही सूचना असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.